अमित आणि त्याची बायको तनुजा डिनर करत होते. संध्याकाळी दोघं मिळून डिनर बनवायचे. डिनर नंतर तनुजा सोफ्यावर जाऊन बसली आणि अमित डायनिंग टेबल साफ करू लागला. तेवढ्यात अमितच्या फोनची रिंग वाजली. त्याने फोन उचलला तर त्याची आई कांताताई म्हणाली, बाळा, यंदा उन्हाळ्याच्या सुट्टीत सुनबाईला गावी पाठव. माझी तब्येत ठीक नसते, त्यामुळे मला काही दिवस आराम सुद्धा मिळेल. तनुजा तिथेच सोफ्यावर बसली होती. ती सर्व बोलणे ऐकत होती. अमितने तनुजाच्या दिशेने पाहिलं तर तनुजाच्या डोळ्यात पाणी होतं. तनुजाची अशी अवस्था पाहून अमित म्हणाला, आई, मी तुला नंतर फोन करतो. पण आता अमितच्या आईचा रोजच फोन यायचा आणि त्या म्हणायच्या, तू सुनबाईचं तिकीट काढ, म्हणजे ती गावाला येऊ शकेल. अमितने अनेकदा त्याच्या आईला सांगितलं होतं की तनुजा गावाला जायला इच्छुक नाही, पण त्याची आई सतत त्याच्यावर दबाव टाकत होती. आणि यावेळी तर अमितच्या आईने आजाराचं कारण सांगून सुनबाईला बोलवण्याचा प्रयत्न केला होता. अमित शांतपणे स्वयंपाकघरात जाऊन वापरलेली भांडी सिंकमध्ये ठेवू लागला. इकडे तनुजा गेल्या वर्षीच्या आठवणीत हरवून गेली होती. तनुजा एका शाळेत शिक्षिका होती. लग्नानंतर पहिली उन्हाळी सुट्टी आली तेव्हा सासूबाई तिला गावी बोलावू लागल्या. अमितनेही तिला गावी पाठवलं, जेणेकरून ती आईबरोबर थोडा वेळ घालवू शकेल. गावात शेतीचं काम होतं म्हणून अमितची आई गावातच राहणं पसंत करत होती. अमितचं काम शहरात असल्यामुळे तो शहरातच राहायचा. लग्नानंतर तनुजा देखील त्याच्यासोबत शहरात आली होती आणि शाळेत शिकू लागली होती. तनुजा आनंदाने सुट्टीत सासूबाईंबरोबर वेळ घालवण्यासाठी गावात पोहोचली. पण तिथे गेल्यावर तिला समजलं की सासूबाई तर फक्त तिला तिच्यावर हुकूमत चालवण्यासाठी बोलवत होत्या. त्या तनुजाकडून दिवसभर घरातील सर्व कामे करून घेत असत, पण प्रत्येक कामात काही ना काही चुकी काढत. मग त्या तिला टोमणे मारत की तुझ्या आई वडिलांनी लग्नात काहीच नीट केलं नाही, सर्व आम्हालाच करावं लागलं. तर कधी म्हणायच्या की माझा एवढा चांगला मुलगा तुम्ही फुकटात घेऊन गेलात. पहिल्यांदा तनुजा हे सगळं ऐकून शांत राहत होती, कारण कोणालाही उलट बोलायचे नाही ह्या तिच्या संस्कारांमुळे तनुजा काहीच बोलायची नाही. पण आतून मात्र ती घुसमटत असायची. तिला वाईट वाटायचे. त्यामुळे हळूहळू तिचा संयम सुटू लागला आणि तिने अमितला सासूबाईंचे बोलणे हळूहळू सांगायला सुरुवात केली. हे ऐकून अमितलाही राग आला की आई असं का वागत आहे. पण त्याने विचार केला की मी जर आईला काही बोललो तर ती तनुजासोबत अजूनच वाईट वागेल. म्हणून त्याने तनुजाला समजावलं, फक्त 2 आठवड्याचाच तर प्रश्न आहे, कसे तरी दिवस काढ, नंतर मी आईला समजावेन. एक दिवस तनुजाला नाश्ता बनवायला उशीर झाला तर सासूबाई टोमणे मारू लागल्या, तू किती धीमी आहेस, तुझ्या आईने तुला काही काम शिकवलं नाही का? तेव्हा तनुजा हळू आवाजात म्हणाली, आई, जर घरात एखादी कामवाली बाई असती तर काही कामे ती पण सांभाळली असती. त्यावर सासूबाई म्हणाली, शहरात तू घरकाम करण्यासाठी बाई ठेवली आहेस ना, ती कोणत्या जातीची आहे कोण जाणे. सगळ्या घरात फिरते, घर अपवित्र करते. तुला तर फक्त पैसे उडवायचे वेड आहे. दोन लोकांचं काम ते किती असतं? तू स्वतः सगळं का करत नाहीस? सासूबाईंच्या अशा बोलण्याने तनुजाचा चेहरा उतरला, पण ती काहीच म्हणाली नाही. पण तिच्या सासूबाई म्हणाल्या, छोट्या छोट्या गोष्टींवर बचत केली नाहीस तर तू माझ्या मुलाला कंगालच करशील. तू ब्युटी पार्लरला पण जातेस, त्याच्यावर किती खर्च होतो. एवढी नटून थटून काय करत असतेस? आता तुला कुणाला आकर्षित करायचं आहे? तुझं तर लग्न झालंय. तनुजा काहीच न बोलता ती शांतपणे नाश्त्याची प्लेट घेऊन बसली. तर सासूबाई टोमणा मारत म्हणाल्या, सुनबाई, फुकटच्या पोळ्यांवर तूप काही जास्तच लावलं आहेस. आता मात्र तनुजाला सहन झालं नाही. ती रडतच तिच्या रूममध्ये गेली. त्या दिवशी तिने काही खाल्लंही नाही. तिच्या सासूबाई प्रत्येक गोष्टीत तिला रडवायच्या आणि असं करण्यातच त्यांना मजा यायची. सुनेला टोमणे मारणे म्हणजे जणू तिचा जन्मसिद्ध हक्कच होता. एक दिवस कांताताईंनी ऐकलं की त्यांची सून फोनवर नवऱ्याशी बोलताना म्हणत होती, तू लवकर माझं तिकीट कर ना, मला आता इथे बरं वाटत नाहीये. फोन ठेवताच कांताताई रागाने ओरडू लागल्या, सुनबाई, तुला नवऱ्यासोबत शहरात नाही तर सासूसोबत गावी राहायला हवं. माझा मुलगा मधून मधून तुला भेटायला येत जाईल, मग तरी तू एखादी गोड बातमी देऊ शकशील. आणि एकदा का तू आई झालीस मग तुला नवऱ्याजवळ राहायची काय गरज आहे? आणि आता आलीच आहेस तर इतक्या लवकर परत जाण्याची काय घाई आहे? सासूची सेवा करताना तुला थकवा येतो का? तेव्हा तनुजा हळूच म्हणाली, नाही आई, पण मी इथे किती दिवस थांबू? तेव्हा तिच्या सासूबाई टोमण्या मारत म्हणाल्या, हे बघ अगं, मजा करण्यासाठी तर अख्खं आयुष्य आहे. तुला नवऱ्यासोबत राहायचं आहे असं सासूसमोर बोलताना तुला लाज वाटत नाही का? तेव्हा तनुजाने ठामपणे उत्तर दिले, आई, नवऱ्यासोबत राहण्यात लाज कसली? तुम्ही सुद्धा तुमच्या सासू सासऱ्यांना सोडून शहरात सासरे बुवांसोबत राहायला गेलातच होता ना? तेव्हा तुम्हाला लाज वाटत नव्हती का? आता गावी शेती आहे म्हणून तुम्ही गावात एकट्या राहता, पण तुम्हाला आमच्यासोबत शहरात राहायचं असेल तर चला, पण मला माझ्या नवऱ्याजवळ जाण्यापासून रोखू नका. मी इथे आले तेव्हापासून तुम्ही नेहमी काही ना काही कारण काढून मला टोमणे मारून त्रास देण्याचा प्रयत्न करत आहात. तुम्हाला माझ्याबद्दल इतक्या तक्रारी असतील तर तुम्ही मला तुमच्या जवळ तरी का ठेवत आहात? मी तर नीट स्वयंपाक सुद्धा बनवू शकत नाही आणि मला कोणतेच घरकामही नीट करता येत नाही. मग इथे राहून करणार तरी काय? हे ऐकून तनुजाच्या सासूबाई कांताताईंचा चेहरा रागाने लाल झाला. त्या म्हणाल्या, हे देवा, माझी सून किती उद्धट आहे, मला उलट उत्तर देते. आजपर्यंत संपूर्ण गावात अशी सून मी कुठेच पाहिली नाही जी सासूला तोंडावर उत्तर देईल. माझंच नशीब फाटलेलं आहे म्हणून मला अशी सून मिळाली. असं बोलून सासूबाई जोर जोरात रडू लागल्या. त्यांच्या रडण्याच्या आवाजाने हळूहळू शेजारील लोक त्यांच्या घराकडे डोकावू लागले. बाहेरून लोक आपल्या घराकडे पाहत आहेत तर काही आपल्या घरामध्ये येत आहेत हे पाहून कांताताई अधिकच जोरात किंचाळू लागल्या.
तनुजा तर एवढे लोक पाहून घाबरली. तिच्या डोळ्यात पाणी आलं. कांताताई साडीच्या पदराने डोळे पुसत म्हणाल्या, कलयुग आलंय. उद्या जेव्हा मी जगात नसेल तेव्हा ही सून माझ्या संपत्तीवर राज्य करेल आणि आज मीच तिच्या डोळ्यात खटकते. हिला वाटतं मी पटकन मरेन आणि ही आपल्या नवऱ्यासोबत मजा करेल. मी विचार केला होता की सून येईल आणि माझ्या जवळ राहील, पण हिला तर फक्त नवऱ्याचीच चिंता आहे. हे ऐकून घरात आलेले लोक सासूबाईंना शांत करायला लागले आणि तनुजाला दोष द्यायला लागले. तनुजा मनात विचार करत होती की लोक एकाच बाजूने ऐकून कसे एखाद्यावर मत व्यक्त करू शकतात. अजून एक आठवडा सुट्टी शिल्लक होती आणि ट्रेनचं तिकीटही मिळत नव्हतं, नाहीतर ती एक क्षणही गावात थांबली नसती. कसंबसं स्वतःला सांभाळत तनुजाने तो आठवडा काढला, पण सासूबाईंच्या टोमण्यांचा तीव्रपणा अजूनच वाढला होता. सासूबाई प्रत्येक गोष्टीत तनुजाला टोकत होत्या, त्यामुळे तिला एक क्षणही शांतता नव्हती. तो आठवडा तनुजाने जणू नरकात जगल्यासारखा घालवला. जेव्हा ती शहरात परतण्यासाठी ट्रेनमध्ये बसली तेव्हा तिने सुटकेचा निश्वास टाकला. खिडकी शेजारी बसून तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. सकाळी स्टेशनवर उतरल्यावर अमित तिला घ्यायला आला होता, पण तनुजाला पाहून तो हादरला. तिचा चेहरा सुकून गेला होता. संपूर्ण शरीर थकलेलं वाटत होतं. डोळ्याखाली काळी वर्तुळे होती. ती स्टेशनवरच अमितच्या मिठीत शिरली आणि हुंदके देऊन रडू लागली. तेव्हा अमितला काही समजेनासं झालं. जरी ती फोनवर सगळं सांगत असे तरी प्रत्यक्ष पाहून तो हादरला. त्याने कल्पनाही केली नव्हती की तनुजाची अवस्था इतकी वाईट झाली असेल. 2 दिवसांनी तो डॉक्टरांकडे तिला घेऊन गेला. डॉक्टरांनी सांगितलं की तनुजाच्या मेंदूवर खूप खोल परिणाम झाला आहे. तिची बीपी खूप लो झाला आहे, हिमोग्लोबिन ही कमी झाला आहे आणि तिच्या नाडीची गती असामान्य आहे. डॉक्टरांनी उपचार सुरू केले. जेव्हा अमितने आईला फोन करून विचारलं, तू माझ्या बायकोशी अशी का वागलीस? तेव्हा त्याच्या आईने रागाने उत्तर दिलं, तू तुझ्या बायकोची बाजू घेऊन माझ्याशी बोलू नकोस, नाहीतर मी सगळ्या नात्यात सांगून टाकेन की तू बायकोचा गुलाम झाला आहेस आणि प्रत्येक सुनेला हे सगळं सहन करावंच लागतं. यात एवढं मोठं काय? आई, पण यात माझ्या बायकोची काय चूक आहे? अमित आश्चर्याने म्हणाला. त्यावर त्याची आई बिनधास्तपणे म्हणाली, यात चूक विचारायची काही गरज नाही. आम्ही हे सगळं सहन केलं आहे. आता मी सासू झाली आहे तर थोडं वर्चस्व दाखवणारच ना. आणि तुझे वडील कधीही घराच्या गोष्टीत पडले नाहीत, तर तुलाही मध्ये पडण्याची गरज नाही. हे माझं आणि सुनबाईचं प्रकरण आहे. अमित आपल्या आईचं हे बदललेलं रूप पाहून स्तब्ध झाला होता. त्याने कधीही विचार केला नव्हता की एक स्त्री असून त्याची आई दुसऱ्या स्त्रीला इतका त्रास देऊ शकेल. आईच्या बोलण्याने अमितचं देखील मनही दुखावलं होतं. तो थरथर कापत म्हणाला, पण आई, तुझ्या वाईट वागण्यामुळेच आज माझ्या बायकोची तब्येत इतकी खराब झाली आहे की तिचा बीपी कमी झाला आहे आणि हिमोग्लोबिन ही खूप घटलंय. तू तिच्यासोबत असं का केलंस? त्यावर कांताताई म्हणाल्या, अरे मी तुझ्या बायकोला मारलं नाही ना, की तिला खोलीत कोंडून ठेवलं नाही ना. मी पण 32 वर्ष सासरी याच प्रकारे राहूनच काढली आहेत.
मी सुद्धा खूप सहन केलं आहे. तुझी बायकोच नाजूक आहे, त्याला मी काय करू? आजकालच्या मुलींना जरासं काही सांगितलं की लगेच रडायला लागतात. यात माझी काही चूक नाही, तरीही तू मला इतके प्रश्न विचारतो आहेस. एवढं बोलून कांताताईंनी फोन कट केला. अमित काही काळ शांतपणे मोबाईलकडे पाहत राहिला. आई इतकी बदलली कशी, असा विचार त्याच्या मनात येत होता. पण त्या क्षणी त्याने निश्चय केला की आता तो कधीही आपल्या बायकोला एकटीला गावात पाठवणार नाही. दुसऱ्या वर्षी पुन्हा एकदा त्याची आई तनुजाला सुट्टीत गावी पाठवण्याची मागणी करू लागली. पण अमितच्या मनात त्यावेळी पुन्हा भीती भरून आली. तेवढ्यात फोन वाजला. आईचाच फोन होता. फोन उचलताच त्याची आई म्हणाली, बाळा, जास्त विचार करू नकोस. हे बघ, आजकाल माझी तब्येत बरी नसते. तुझी बायको माझी थोडी काळजी घेईल, तिला पाठव. अमितने ठामपणे उत्तर दिले, नाही आई, मी माझ्या बायकोला पुन्हा एकदा आजारी पाडण्यासाठी गावी पाठवणार नाही. मागच्या वेळेला सुद्धा तू खूप काही केलंस. जेव्हा मी तुला तिची अवस्था सांगितली तेव्हा उलट तू मलाच दोष दिलास. तुला कधीच तुझ्या वाईट वागणुकीची जाणीव झाली नाही. त्यामुळे मी ठरवून टाकलंय, माझी बायको एकटी गावी येणार नाही. आम्ही दोघं एकत्र एक आठवड्यासाठी येऊ आणि मग परत येऊ. तुझी तब्येत खरोखरच खराब असेल तर तूच आमच्या सोबत शहरात राहायला ये. मी तुझ्यावर योग्य उपचार करून घेईन. पण तनुजा गावी येऊन एकटी राहणार नाही. हे ऐकून कांताताई संतापून म्हणाल्या, मग तुम्हाला दोघांनाही यायची गरज नाही. मला वाटत होते की सुनबाई येईल, माझी सेवा करेल, पण तुमच्याकडे तर कर्तव्य बुद्धीच नाही. तुम्ही फक्त स्वतःची मजा बघता. मला वाटत होतं माझा मुलगा श्रावणबाळ आहे, माझं ऐकेल, पण तू तर. तेवढ्यात अमित दुःखद स्वरात म्हणाला, आई, तुला जे म्हणायचंय ते म्हण, पण श्रावणबाळ होण्यासाठी मला माझ्या बायकोचं आयुष्य धोक्यात घालावे लागत असेल तर माझा निर्णय मी बदलणार नाही. बाकी तुझं काय करायचंय ते तू बघ. एवढं बोलून अमितने फोन ठेवून दिला. तो आपल्या कर्तव्यापासून मागे हटत नव्हता, फक्त आपल्या बायकोला पुन्हा एकटं गावात ठेवू इच्छित नव्हता. अमितची ही ठाम भूमिका ऐकून तनुजाचं मन एखाद्या फुलासारखं हलकं झालं. तिच्या डोळ्यात आनंद अश्रू उभे आले. तिला तिच्या नवऱ्याचा अभिमान वाटत होता. कांताताई मात्र आजारी असल्याचं निमित्त करून पुन्हा सुनेला गावी बोलावू पाहत होत्या. पण मुलाचा निर्णय ऐकून कांताताईंनाही समजलं की आता त्या सुनेवर अन्याय करून तिला जवळ ठेवू शकणार नाही आणि कधी जर गरज पडलीस तर त्यांना शहरात जाऊन मुलगा सुनेजवळ राहावं लागेल. मित्रांनो, जर प्रत्येक नवरा अमित सारखा आपल्या बायकोच्या बाजूने ठामपणे उभा राहिला तर कोणाचंही धाडस होणार नाही की कोणत्याही घरातल्या सुनेशी अन्याय करू शकेल. तर तुम्हाला अमितचा निर्णय योग्य वाटतो का? याविषयी तुमचं जे काही मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर काही कथा तुम्हाला आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.